तुम्हाला आम्ही काय असं काय लुच्च पुच्च वाटलो काय? हा, हलके फुलके वाटलो? अहो माणसं ठेवून काम करून घेतो आम्ही. आता गोळ्या करणे मोठे कॉन्ट्रॅक्टदार आहेत.
golu dada, गावात जाऊन आला असतो ना.
काय रे, जाऊ ना, थांब ना थोड्या वेळची जाऊ.
हा, पैसे असले द्यावा लावूच ना.
आईला करण्या माझ्याकडेच नाही राव, मीच बसलो आता.
काय तुमचं करणार राव.
बरे देईन आल्यावर.
बर चालतंय.
सरपंच काय हो?
काय चाललंय?
काय नाही, निवांत बसलो आपलं.
होय, बरं बरं चालतंय, येऊ का?
हा. अ काय कुठं?
अरे काय नाही, आपलं ते माळरानावर आहे ना, वृक्षारोपण करायचे ना, एक दहा खड्डे खांदायचे होते.
हा,
म्हणलं बंड्या नाही तर दुसरा जर कोणी भेटलं तर मग त्यांना द्यावं काम.
म्हणजे बंडन दुसरंच जमतेत का तुम्हाला कामाला? आम्ही नाही जमत काय?
अरे तसं काय नाही, मला काय काम कोणी केलं तरी कोणाला पण पैसे द्यायचे ते. तुम्ही करणार का?
करतो की आम्ही, काय करणे.
न
करा ना.
हा, हा,
नक्की का?
हा.
शंभर टक्के करतो.
बरं चालतंय चालतंय.
हं, हं.
मग तुम्हाला काय करतो माहिती आहे का, पैसे देऊन ठेवतो, कारण मी पाचशे पाचशे ठीक आहे, कारण मी आहे ना जाणार आहे बाहेर, तेवढं खड्डे आहे ना खांदून ठेवा.
किती देणार आहे पैसे? हा
हा, येऊ का?
चालेल, ठीक आहे. हा
चालतंय.
करणे, अं, मी घरी जातो, कुदळ बिदळ घेऊन येतो.
हा,
अं, तोपर्यंत तू बाकीचं सामान घेऊन ये.
चालतंय चालतंय.
हा येऊ का?
हा हा हा.
बायको, ए बायको, बाहेर ये.
काय हो?
काय करते?
काय नाही, नेल पेंट लावत होते. कशी दिसती?
अग तुझी नेल पेंट ठेव बाजूला, मला दोन कुदळे आणून दे, चल लवकर.
कुदळी कशासाठी?
हा अगं ते सरपंचांनी पाचशे रुपये ते काम दिलंय, अं, खड्डे खांदायचं वृक्षारोपणासाठी. हे बघ, पाचशे रुपये दिले, पाचशे रुपये. ए, सोपं नाही.
भया माझा नवरा पाचशे रुपये कमवून आला बाई.
अं, तू आणून दे पटकन मला कुदळी.
कुदळी ना, थांब,
हा लवकर आण.
हे घ्या.
हा हा
मग मी काय म्हणते, ते अजून बी सामान लागल ना, गमीला बिमीला सगळं.
अगं ते लागणार आहे, पण ते करणे घेऊन येतो ना बाकीचं सामान.
होय चालतंय.
हा बरं चालतंय, येऊ का?
हा, आणि आरामात करा हा काम.
हा हा एकदम.
golu dada, या बघा गाम्याला फावड आणले.
हा हा बरं झालं. बरं अरे हे बघ ना कुदळी.
तुम्ही कुठे आणल्यात ना सांगितलं ना. हा चला मग.
अय जोड, अरे कुठं फावडी कुदळी पाट्या घेऊन कुठं चालले?
अहो, काय पिंटू शेठ, तुमचा तर काहीच उपयोग नाही. अहो तिकडे सरपंच आमच्यासारख्या बेरोजगारांना काम देतात, हाताला रोजगार देतात, म्हणून तर लोक त्यांना निवडून देतात. आणि तुमचं आहे जोडगोळी कुठं चालली काय तुम्ही राव.
पिंटू शेट, तुमचं कसं आहे माहिती का, इलेक्शन आलं की खाऊ पिऊ घालायचं आणि इलेक्शन संपलं की वाऱ्यावर सोडून जायचं, अशी तुमची गत आहे.
हा हा
अरे तुम्ही नेमकं माझ्या पार्टीत आहे का सरपंचांच्या पार्टीत आहे? हा?
नाही,
आणि तुम्ही एवढं मला सकाळ सकाळ फडा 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 बोलताय, किती पैसे दिले रे असं तुम्हाला?
अ, पाचशे पाचशे रुपये दिले सरपंचानी, सोपं नाही.
पाचशे रुपये?
मग
फक्त पाचशे रुपये तुम्ही मला एवढं बोलताय काय? माझ्याकडून तुम्हाला आठशे रुपये, चला दोघांना पण आठशे आठशे रुपये, पण माझ्या का कामाला यायचं?
अहो तुम्ही आठशे देता, पण सरपंचाने असे कॅश मोजलेत, कॅश.
ते शिवाय कामाच्या आधी.
हा
अरे मग सरपंचापेक्षा मी कमी आहे काय? मी इन मिन खिशात कॅश घेऊन हिंडत असतो.
इ- इ-
धर, आयला काय व- विषय आहे का आपला? धर पैसे, हे तुझे आठशे धर.
हा.
हे तुझे आठशे धर, भेटले ना पैसे जाग्या.
अच्छा. हा
हा
आता माझ्या घरी कामाला चालाय, चला खताच्या गोण्या भरायच्या, पटकून या
बर बर ठीक आहे, अं, तुम्ही वा पुढं, आम्ही येतो.
आणि दगा देऊ बिऊ नका.
अहो, शंभर टक्के येणार राव पिंटू शेठ.
हा चला लवकर.
हा येतो, वा पुढे.
golu dada, सरपंचाने तर आपल्याला पाचशे रुपये दिल्यात आणि पिंटू शेटने तर आठशे रुपये दिल्यात.
हा?
आता जायचं कुठे?
पिंटू शेठ कडे जायचं, दुसरीकडे कुठे जावा?
मग चला ना मग.
चल. ओ सरपंच थांबा थांबा.
काय रे?
अं, बरं झालं तुमच्याकडेच येत होतो. तुम्ही काय बाहेर चालले काय कुठं?
हा चाललंय.
अं, बरं ते आम्ही आता तुमचं काम नाही करणार.
माझं काम करणार नाही का?
अं, आम्ही पिंटू शेटचं काम करणार आता.
अरे तुम्हाला पाचशे पाचशे रुपये दिलेत कामाच्या अगोदर.
हा, मग तुम्ही पाचशे पाचशे दिलेत, पण पिंटू शेटने आठशे आठशे रुपये दिलेत ना आम्हाला. आणि मग?
अच्छा, पिंटू शेटने आठशे रुपये दिलेत म्हणून काम करणार नाही का?
अं, काय?
एक काम करा, तुम्हाला आहे ना अजून पाचशे पाचशे घ्या. हो का, पाचशे हे पाचशे हे झाले आता हजार हजार झाले.
हा.
होईल ना काम?
हा सरपंच शंभर टक्के होणार, काळजीच करू नका तुम्ही.
हा तेवढं करून घ्या लवकर. हा हा.
हा करून घेतो. करणे हजार हजार रुपये.
हा हजार हजार भेटले पण ते पिंटू शेटचं काम.
हं. ते पिंटू शेट गेला खड्ड्यात. चल सरपंचाचं काम करू.
चला.
चल.
वारे बहादर, हा एक तास झाला घरी वाट बघतोय, आता येत्याला आता येत्याला म्हणतोय, तुम्ही तर गायबच.
ओ पिंटू शेट, आता आम्ही तुमच्याकडे कामाला येत नसतो.
कस काय येत नसतो?
हा, आणि लय जागीरदार असल्यासारखं वागू नका. हा.
अय अरे आठशे आठशे रुपये दिल्या तुम्हाला काम करायला लागेल.
अ पिंटू शेट, तुम्ही जर आठशे आठशे दिले असते ना तर सरपंचाने आम्हाला हजार हजार रुपये दिलेत. हा, समजलं का?
मग तुम्ही माझ्या कामाला येणार नाही का?
येत नसतो.
मग तुम्ही माझ्या पिंटू शेटचा अपमान करता का?
अहो, येतच नसतं तुमच्याकडे कामाला, आणि तुम्ही काय लागले सांगायला आम्हाला?
ठीक आहे, पंधराशे रुपये धर, चल धर पंधराशे.
काय?
ए हे तुझे पंधराशे. आणि गप आता माझ्या घरी कामाला चालायचं. चला पंधराशे पंधराशे दिलेत ना, चला लवकर,
बरोबर येतो येतो, वा पुढं.
चला लवकर.
हा आलोच. करणे
हो. चला आता पिंटू शेटच काम करू. पंधराशे भेटले आपल्याला आता.
चल मग.
ए यार तुम्ही अजून इथंच हिंडताय का? अरे केव्हा ते काम व्हायचे, खड्डे खांदून व्हायचे रे.
अहो सरपंच, तुमचे खड्डे आहे ना तिकडेच खड्ड्यात घाला राव.
आता काय झालं,
अं, आम्हाला ते पिंटू शेटनी दीड दीड हजार रुपये दिले.
पिंटू शेटने दीड हजार रुपये दिलेत म्हणून तुम्ही आता खड्डे खांद्या जाणार नाही ना?
नाही राहणार.
आईला या पिंट्याला काय असंच आडवं करायचे का कामाचं माया? म्हणजे कामच नाही होऊन द्यायचं का? एक काम करा, तुम्हाला पंधराशे दिलेत ना, हे ना अजून हजार हजार घ्या, म्हणजे किती झाले तुम्हाला?
काय? हं.
दोन दोन हजार.
हा
आता कामच झालं पाहिजे आपलं शंभर टक्के.
होणार सरपंच.
हा
हा काळजीच करू नका.
चला
चला चला तुम्ही चला तुम्ही चला आलो आम्ही लगेच.
ब तुम्ही वा वा ना पुढे, येतो.
ल लवकर माल रानाव.
हा हा.
हा हा
हा लवकर या.
golu dada, आता काय पिंटू शेट जायचं नाही, कारण जर पिंटू शेट गेलो तर ते पिंटू शेट चिरकुट सगळे ते काही लय पैसे देणार नाही.
काय मग?
पण सरपंच जर तिथं आले, हे आहे ते पैसे आपल्या काढून घेतात आणि त्या बाट्याला दुसऱ्या काम देतात. आता हाय याच्यात सामान मांडू आणि खड्डे खांदू जाऊन.
बर चालते, चल मग.
चला.
होय करण्या, हे बघ सरपंचानी दिले दोन हजार, पिंटू शेटने दिले दीड हजार, म्हणजे आपल्याकडे झाले साडेतीन हजार रुपये.
हा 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 हा
आपण काय करू माहितीये का, आपण आहे ना एखादा माणूस ठेवू खड्डे खांदायला.
माणूस ठेव.
हा त्याच्याकडून खड्डे खंदून घेऊ
मग त्याला किती द्यायचं?
आणि त्याला देऊ ना आपण सहाशे सहाशे रुपये.
सहाशे सहाशे.
हा
आहे चालतंय ना मग. आपल्या राहत्यात एकोणतीसशे रुपये जमतंय ना.
आणि मग ए,
आपण माणूस कोण बघायचा?
भांड्याला ठेवू ना.
हा, चला मग त्याच्याकडे.
चल.
यायला. कुणी घेतलं रे ढंपर? सांगितलं मी नाही घेतलंय ते. आपल्याला बी घ्यायचं बरं असं डंपर. पण कसं आहे आता पैसे नाहीत जरा थोडे भाऊ. आयला हार चांगला राव घराला लावायला. हं.
अ बंडू शेठ, कॉंग्रॅच्युलेशन,
काय <laughs> कशामुळे बाबा?
डंपर घेतल्याबद्दल.
कॉंग्रॅच्युलेशन, डंपर घेतला डंपर.
डंप <laughs> आपला नाही डंपर, आपल्याला घ्यायचा विचार चालू या.
चालू आहे का?
हा आपला नाही. हा
होय, मग क- कुठपर्यंत आली तयारी घेण्यासाठी?
चालू आहे तयारी.
चालू आहे का?
<laughs> आईला, पेढा बी आहे बाबा इथं.
बर ऐका ना, अं, काय पैसे बिशे कमी पडत असेल तर सांगा.
काय नाही ना सांगतो ना मी लागलं की.
नाही नाही, आमच्याकडे एक रोजगार आहे तुमच्यासाठी म्हणून विचारलं हो.
काय रोजगार आहे?
हाय, कसं आहे माहिती आहे का, माल रान आहे ना आपलं, त्या माल रा- रानावर दहा खड्डे खांदायचे.
हं दहा
हा, अं, वृक्षारोपणासाठी.
पैसे देणार आहे का?
हा, पैसे देणार ना, का नाही देणार?
किती रुपये देणार आहे?
अं, सहाशे सहाशे रुपये देऊ आम्ही.
सहा सहाशे रुपये?
हा हा.
ए अरे काय ती खड्डे खाण्याचं एकट्याचं काम आहे का काय तेवढं?
अहो बंडू शेठ, तुम्ही का लोट घेताय? आम्ही तुम्हाला सहाशे रुपये देतोय ना. एक काम करा, समोरच्या माणसाला पाचशे रुपये द्या आणि शंभर रुपये तुम्हाला कमिशन ठेवा ना.
आईला भारी आहे, भारी आहे, भारी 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 भारी. धरा पेढा खा, पेढा खा, गाडीचा पेढा खा.
भारी का नाही? नाही पेढा खातो.
धरा धरा खा.
अं,
घ्या इकडं ते फावडा घ्या, घ्या इकडे ते टोपलं बी घ्या, गमेला घ्या. पण देणार ना पैसे देणार ना?
अहो लगेच जरा ए करण्या मोज रे आता हे.
हा दे.
हे तुमचे आणि जे तुमच्या सोबत येईल त्याचे,
हा हा
हा
आणि याच्यातले शंभर रुपये तुम्हाला कमिशन टाका, त्याला पाचशे द्या.
आईला भारी व्यवहार आहे इकडे. असंच करतो आता इथून पुढं.
हा
हा घ्या इकडे,
चालतंय.
आता हार काढा.
येऊ का? घराला लावाय म्हणलं आईला, पण डंपर जोरात घेतलाय, कोणी घेतले त्या?
हा.
शी.
जमलं.
जमलं ना?
हा चला.
चालतंय चला मग.
ए दुसऱ्या, अरे कुठे चालला?
काय रे, चाललो होतो वस्तीवर. काय रे,
अरे एक काम आहे, त्याचे पैसे पण भेटणार, करतो का?
अं, पैसे भेटत्यान करतो की, बोल की.
हा करशील वय?
हा मग.
हा पण ते एकट्या नाही होणार, त्याला दोघं जण लागतात. तू एक काम कर, अजून एक बघ तुला साथ ना, म्हणजे तुला काय माहिती का, सात सातशे रुपये भेटतात.
हा हा
त्या पुढच्याला तू पाचशे दे आणि तुला शंभर रुपये देऊ, म्हणजे तुला पडले सातशे रुपये, तुला झालं कमिशन शंभर रुपये.
हा. आयला एक नंबर आयडिया करण शेट.
हा आता पिंटू शेटचं इथं काम आहे, तेवढं करायचं आणि पैसे घ्यायचं.
काम. हा का, पिंटू शेट पैसे देणार आहे होय?
हा ना बाबा,
आय, मग जमतंय. पिंटू शेट कधी पैशाला माघार नाही सर, मलाही माहिती आहे.
अरे पिंटू शेट कसा माणूस आहे पैशासाठी हं?
नुसता असा हात खाजवतो पिंटू शेटचा.
मग अ, तू एक काम कर, तेवढं काम करून घे.
हा बर चालतंय.
चालतंय येऊ का मग?
हा
अ- अय भावकी,
ए, बोला भाऊ की.
ए दुसऱ्या चल माझ्यासोबत कामाला चल, एक मस्त पैकी काम आणलंय उगा, पाचशे रुपये देतो मी तुला.
हा अरे तू काय मला पाचशे रुपये देतो, मीच तुला पाचशे रुपये देतो. मस्त काम आहे, चल माझ्यासोबत.
अरे चल तू माझ्यासोबत, अरे माळावर फक्त दहा कडे खांदाचे सरपंचाचे, चल पाचशे देतो ना.
अरे खड्डा खांदायला असा घाम निघन.
हा.
अरे पिंटू शेटचं काम आहे, झटकीपट होऊन जाईन. मी तुला पाचशे देतो, चल.
अरे त्या कुठे पिंट्याच्या नादी लागला तू?
आता कुठे त्या सरपंचाच्या नादी लागला, मेहनतीचं काम आहे लई.
अरे पा- चल ना, पाचशे रुपये देतो ना मी तुला.
आपण मी तुला पाचशे देतो ना बावकीचं, ऐकत जा ना जरा कधीतरी.
अरे होय भावकी तर चांगलं व्हायला ते, चल ना.
अ मग माझं चांगलं होतंय, तुला देखवत नाही का? मी पाचशे देतो ना तुला. अडचण आहे का तुला काय माझ्या माझ्यासोबत कामाला यायला?
पाचशे देतो का?
हा
मग दे मग पाचशे, चल जाऊ दे.
याय- आता नाही, काम झालं हो पैसे बाई. हा हा मग.
काम झालं? अरे मी तुला आता ना कॅश पैसे देतो, घे पाचशे रुपये, चल चल सरपंचाच्या कडे खांदाच्या माळावर.
अरे हे बघ, पैशाचा विषय नाही, पैसा शब्दा शब्दाचा विषय मेन म्हणजे. मी पिंटू शेटला शब्द दिलेला आहे, मी त्याच्याकच कामाला जाणार. तुला यायचेत का?
अरे तू शब्द दिला, अरे मी पण पैसे घेऊन आलोय, मी उचल उचलून आणली या. हा चल.
नाही नाही, शब्द शब्दाला मी माग नाही सर.
ए- ए, अशी जळकी भावकी आहे, कधी भावकीच एक होणारच नाही चांगलं व्हायलेलं. जाऊ दे, मी माझा माझा दुसरा माणूस बघत. बोल.
मी पण मा मी दुसरा माणूस बघ.
काय रे बांडे?
ए, गोळ्या करण्या खड्या खांद्या काय माणसं भेटाना गेलेत बघ.
काय?
एक काम करा, मी तुम्हाला पाचशे रुपये देतो, तुम्ही चला खड्या खांदा माझ्यासोबत.
अरे ठॉय बांड्या, आम्हीच तुला सहाशे रुपये दिलेत आणि तू आम्हालाच पाचशे रुपये देतो का? आमच्यात कमिशन खातो का?
आ, नाही <laughs> अरे
अ, जा पळ, दुसरा माणूस लाव का आम्हाला त्याच्याकडून करून घे.
अरे हा कर, दुसरा माणूस बघावा लागेल.
ए, इला, फक्त काय राव हे.
आपण त्याला काम दिलंय तेच आपल्याला सांगत आहे राव.
आणा राव.
हा लय गोळ्या करण्या एक काय कामाची नाही राव, पैसे घेतात आणि गायब होत्यात.
अहो काय पिंटू शेठ, काय लय गणगणित
अहो काय गोळ्या करण्याला शोधतोय राव.
का बरं?
अहो त्यांना दीड दीड हजार रुपये दिलं, गरीब खताच्या गोण्या भरायच्या होत्या, त्यांना म्हणलं पैसे दिल्यात कामाला या, पैसे घेतल्यात आणि काम नाही केलं आणि दोघं गायब झाल्यात.
म्हणजे तुम्ही गोळ्या करण्याला दीड दीड हजार रुपये दिलेत का?
हा.
अहो पिंटू शेठ, मी दोन दोन हजार रुपये दिल्यात. माळाव त्यांना खड्डे खाण्यास सांगितले. मी आता माळाव जाऊन आलो ना, खड्डे ना गोळ्या करण्या.
अहो, काय राव,
अरे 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 अरे, मग यांनी काय फसवलं काय आपल्याला?
तेच काय कळा ना, मी पण त्यांनाच बघतोय. एक काम करा.
जाऊ दे, एक काम कर, अं, तुम्ही बघा वर, मी खाली बघतो.
हा बोला. हा तुम्हाला भेटले तर मला फोन करा, मला भेटले तर मी फोन करतो.
हा चालते. हा हा.
हा
अय गोळा करण्या, अरे काम करण्याचं सोडलं आणि तर वेपर्स खात बसले बरे.
ए गोळ्या, अरे ते खड्डे खांद्याचे काम दिलं का तुम्हाला? हा पैसे घेऊन खुशाली तर वेपर्स खात बसलाय तुम्ही.
ओ सरपंच, खड्डे खांदायला माणसं गेलेत ऑलरेडी, खड्डे खंदून झाले असते बघा जाऊन.
अरे पिंटू शेठ, एवढा नका आवाज चढू, कळलं का? माणसं पुसली असते तुमच्या खात्याच्या गोण्या भरायला. जावा बघा आधी.
पाचशेची नोट घ्यायची.
म्हणजे तुम्ही काय केलंय, माणसं ठेवल्यात का?
अन मग
वा रे वा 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 वा, तुम्ही तर
मग तुम्हाला आम्ही काय असं काय लुच्च पुच्च वाटलो काय? हा हलके फुलके वाटलो? अहो माणसं ठेवून काम करून घेतो आम्ही. आता गोळ्या करणे मोठे कॉन्ट्रॅक्टदार आहेत.
होय बर.
अन मग
आपण एक माणूस आलाय नाही घरी माया.
अहो पिंटू शेठ, तुम्ही जाऊन बघा राव, नका इथं डोकं खाऊ आमचं.
मग?
आम्ही लावलेत ना माणसं, तुम्ही फक्त बघायचं काम करा, कळलं का?
पिंटू शेठ, तुमच्या एक गोष्ट ध्यानात आली का?
हा असं वाटतंय बर का, आपण स्वतःच्या हाताने स्वतःची फजिती करून घेतलेली आहे. आईला म्हणलं तुमची जिरवायला जावा तर माझीच जिरली.
माझी काय जिरली नाही. माझं आहे ना खड्ड्याचं काम चालू आहे. बंड्या आणि एक माणूस आहे ना तिथं खड्डे खाणतोय. मी जाऊन आलो आताच तिथं, पण म्हणलं चला तुमच्या मागं मागं नेमकं काय चाललंय तुमचं कारस्थान.
हा. आईला का फुकाट फुकाट टाइम गेला माझा सगळा. या गोळ्या करण्यावे ना विश्वासच ठेवायला नाही पाहिजे.
टाईम तर टाईम गेला आणि पैसे गेले, <laughs> पण आपलं पैसे काम झालेलं आहे.
पैसे बी गेले. आता राहू द्या.
<laughs>